मी संदीप चव्हाण, हे माझे वडील अ, वसंत दत्तू चव्हाण, तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. अ, हा आमचा प्लॉट आहे सुपर सोनाका. आजचा एकोणतीसावा दिवस आहे. अ, यश ॲग्रो लॅब तासगाव अ, चं मार्गदर्शन आपल्याला लाभलं आहे गेली तीन वर्षे. हे आता चौथं वर्ष आहे. अतिशय चांगल्या प्रकारे सिच्युएशन आहे बागाची सध्या. अ, एवढं वातावरण ह्या वर्षीसुद्धा खराब असून चांगल्या पद्धतीनं मालाची ठेवण, काडी, शेंडा, काळोखी चांगल्या पद्धतीने आहे. शेड्यूलप्रमाणे सरांचं मार्गदर्शन योग्य पद्धतीने आहे. अ, आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचा अ, डाग म्हणजे डावणी किंवा करपा, भुरी किंवा कोणत्याही प्रकारची आळी वगैरे बागत नाही सध्या. आणि कमीत कमी खर्चात आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन माननीय गुरुवर्य यश ॲग्रोचे अ, श्री Vijay Kumbhar सर अतिशय चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना अ, सहकार्य करतायत. आणि तुम्ही आता बघू शकताय की वाय पॉवरचा रिझल्ट कशा पद्धतीने आहे. मी एक आत्तापर्यंत एक दोन तीन हा- हात झालेत माझे वाय पॉवरचे. तुम्ही बघू शकता ब्रँचेस कशा कशा आहेत, घडाची साईज, पोत घडांचा बघा आणि लांबी पण चांगली आहे. एकोणतीसावा दिवस आहे आज. एक अ, कळी डीप घेतला आहे तेविसाव्या दिवशी, फरक चांगला आहे. प्रत्येक वर्षी असा रिझल्ट कधी मिळत नव्हता. आता ह्या वर्षी कळी डीप आणि अ, त्याच्या अगोदरचे दोन स्प्रे ह्याच्यामध्ये वाय पॉवरचा वापर केला आपण. अशा पद्धतीने घडाची लांबी आणि पाकळ्या वगैरे चांगल्या सुटलेल्या आहेत. आणि आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचा खालून रासायनिक पद्धतीचा डोस एकही सोडलेला नाही बागत. फक्त ग्रीन फर्टचं एकच किलो ड्रिपमधनं दिलंय, अजून एक किलो शिल्लक आहे. पंधरा दिवसातनं एकदाच ते आपल्या शेड्यूलमध्ये आहे. आणि रिझल्ट चांगला आहे. सोडल्यानंतर शेंड्याची पण ग्रोथ झाली आणि काळोखीला पण फरक पडला. पाणी पण तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने आहे ते आपले अ, हिरवे आणि अ, पानांचा जो अ, थर आहे, अ, पातळ नाही, जाडसर आहेत पाणी. रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे झाडाची. अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, कुंभार सर अ, सहकार्य करतात. अ, कृपया एक शेतकऱ्यांना माझी मनापासून एक विनंती आहे, अ, जे लोक तुम्हाला बाहेरील सांगतायत की अशा पद्धतीनं गोळी घाडाला तुम्ही हे औषध वापरा, ते औषध वापरा, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. जे कुंभार सरांचं शेड्यूल आहे, कृपया शंभर टक्के त्याचा वापर करा तुम्ही. क- अतिशय सोपा आणि कमीत कमी खर्च आहे. जवळजवळ बावीस माझे मॅजिक स्प्रे झालेत, काहीच खर्च झाला नाही ह्या वेळेला. मॅजिक स्प्रेमध्ये काय एवढी महागडे औषध नाही. तुमचे ब्ल्यू कॉपर, मोरचूद आणि एम पंचेचाळीस आणि एक स्टेप बाय स्टेप फक्त आपलं अ, कीटकनाशक वापरायचं आहे, इमिडा आणि हलकी, जास्त स्टँडर्ड तुमची अ, कोणतीच कीटकनाशक नाहीत. अ, आपल्या शेड्यूलमध्ये कराटे, एमिडा, प्रोक्लेम आणि ॲक्ट्रा एवढे चार पद्धतीचे आहेत. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त कोणतंही वापरलेलं नाही. एक फक्त कर्जेटचा हात स्टँडर्ड बसलाय माझा आणि ॲक्रोवॅटचा, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही आपण औषध वापरलेलं नाही. चांगल्या पद्धतीनं अगदी आहे. तुम्ही कशा पद्धतीनं म, बघू शकता ब्रँचेस कसे आहेत.
वातावरण कसंही असू दे, एक शेतकरी बांधवांना विनंती आहे माझी की अं, माझ्या तर अंदाज आहे की जवळजवळ जेवढे द्राक्ष बागायत शेतकरी आहेत त्यांनी यश ॲग्रो लॅबचेच अं, सहकार्य घेतलेलं चांगलं, कारण अं, एवढा खर्च कोणीही कमी कमी खर्चात कोणाचीच बाग येणार नाही, शंभर टक्के गॅरंटी. गेल्या वर्षीसुद्धा माझा सत्तावीस हजार रुपये फक्त औषधांसाठी खर्च झाला आहे, त्याच्या व्यतिरिक्त एक रुपया खर्च आलेला नाही. रासायनिक खतं बघायलाच मी सोडलेले नाहीत गेल्या वर्षी. आत्तासुद्धा एक दोघांना चर्चा करताना मला म्हणले होते की बारा एकसष्ट आणि तेरा पंचेचाळीस तेरा झिरो पंचेचाळीस सोडा, एकही सोडलेलं नाही. फक्त शेड्यूलप्रमाणे ग्रीनफील्डची बादलीच तेवढी सोडल्या, एक त्यातली पण एक किलो सोडली, अजून एक किलो शिल्लक आहे. चांगली आहेत, काही अडचण नाही. तुम्ही अ, यश ॲग्रो लॅबचं मी मनापासून अ, धन्यवाद मानतो. पुन्हा एकदा गुरुवर्य श्री अ, Vijay Kumbhar सर यांना मनापासून माझं अ, धन्यवाद की तुम्ही असंच सहकार्य अ, करत राहा शेतकऱ्यांना. तुम्हाला आयुष्यात कोणत्याही प्रकारची कमी पडणार नाही अ, ईश्वराच्या कृपेने आणि शेतकऱ्यांना पण.